चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण गोपाल नायक या गायकाबद्दल माहिती घेणार आहोत. दक्षिणेकडील देवगिरीच्या रामदेव राज्याच्या दरबारातील एक महान गायक म्हणून गोपाल नायक यांचा लौकिक होता. इसवी सन 1294 मध्ये दिल्लीच्या अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी राज्यावर चाल करून ते नष्ट केले. खिलजीचे स्वारीबरोबर त्याच्या दरबारातील श्रेष्ठ संगीततज्ञ अमीर खुसरू आला होता. गोपाल नायकाचे गाण्यावर तो बेहद्द खुश झाला. पुढे दरबारात गोपाल नायकाबरोबर गायनाची स्पर्धा अमीर खुसरूने लावली व ती मोठ्या कपटाने जिंकली. अमीर खुसरूने अनेक संगीत प्रकार गोपाल नायकाकडून शिकून घेतले. साधारणपणे 1294 ते 1295 या सुमारास गोपाल नायक यास दिल्ली येथे आणले गेले. त्याचेबाबत अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे की दिल्लीबाहेर हिंडत असता तो आपल्या गाडीला जुंपलेल्या बैलाचे गळ्यात राग समयानुसार रागवाचक नाद काढणाऱ्या घंटा बांधत असे. चतुर कल्लीनाथ या संगीत पंडिताचे संगीत ग्रंथात गोपाल नायकाचा उल्लेख आहे. यावरून त्या कालखंडात गोपाल नायक हा प्रसिद्ध गायक असावा. देवगिरी सोडून दिल्लीत आल्यावर त्यांचे सारे जीवन तेथेच व्यतीत झाले व शेवटी दिल्लीतच गोपाल नायक स्वर्गवासी झाले. गायक गोपाल नायक यांचा जन्म 12व्या शतकातला. हे देवगिरीच्या रामदेव राजाच्या दरबारात एक छंद प्रबंध ध्रुपद गायनाचे पूर्वस्वरूप गायक होते. इसवी सन 1297 मध्ये जेव्हा अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीचे राज्य जिंकले तेव्हा त्याने गोपाल नायक यांचे गाणे ऐकण्याची इच्छा व्यक्त केली. गोपाल नायक सतत 6 दिवस गाणे ऐकवत राहिले. त्यावेळी अल्लाउद्दीनने आपल्या सिंहासनाखाली अमीर खुसरोला लपवले होते. तिथे बसून अमीर खुसरोने गोपाल नायकाच्या गायन पद्धतीचे ध्यानपूर्वक श्रवण केले. त्यामुळे जेव्हा अमीर खुसरो आणि गोपाल नायक यांच्यात गायनाची स्पर्धा सुरू झाली तेव्हा अमीर खुसरोने त्याला अडवायला सुरुवात केली. गोपाल नायक गात असलेला राग हा मूळ राग नसून तो एक फारसी रागावर बेतलेला राग आहे असे अमीर खुसरो म्हणाला आणि त्याने तो तथाकथित फारसी राग गाऊन दाखवला. असे अनेकदा झाल्यावर गोपाल नायक याने आपला परिचय मान्य केला. गोपाल नायक याची खरी योग्यता अमीर खुसरो जाणून होता. त्यामुळे त्याने गोपाल नायक आणि असे अनेक गायक दिल्लीला नेले आणि देवगिरीला जन्मलेले हिंदुस्थानी संगीत उत्तरी भारतात पोचवले.
13व्या शतकातल्या आयुर्वेदाचार्य आणि संगीततज्ज्ञ शारंगदेव यांनी लिहिलेल्या संगीत रत्नाकर या ग्रंथावर टीका लिहिलेला चतुर कल्लीनाथ याने ताल व्याख्येच्या संदर्भात गोपाल नायकचा उल्लेख केला आहे. गोपाल नायक हे एक पखवाज वादक सुद्धा होते. त्यांनी संगीतातल्या देवगिरी बिलावल नावाच्या एका रागाची निर्मिती केली. गोपाल नायक यांनी सुरू केलेली गान पद्धती पुढे किराणा घराणा या नावाने प्रसिद्ध झाली. त्या घराण्याचे पाचव्या पिढीतले गायक अब्दुल करीम खान यांनी किराणा गायकी लोकप्रिय केली. गोपाल नायक जेव्हा बैलगाडीने प्रवास करीत तेव्हा बैलाच्या मानेभोवती त्या त्या वेळेनुसार रागवाचक नाद करणाऱ्या घंटा बांधत असत. त्यामुळे बैलगाडी धावू लागली की त्या विशिष्ट रागातले संगीत ऐकू येई, अशी एक आख्यायिका होती. धन्यवाद.